सर, रोज जागरण केलं तर मायग्रेन हा वाढतो का?
डेफिनेटली. तर migraine is a triggered headache, म्हणजे जेव्हा पण आपल्या ब्रेनला स्ट्रेस होतो त्यावेळेस आपलं डोकं दुखतं. मायग्रेनमध्ये जसं उपाशी राहिलं, हंगर, झोप नाही झाली, जागरण, फिजिकल एक्झर्शन, मेंटल प्रेशर, हे कुठल्याही प्रकारचं जर ब्रेनला स्ट्रेस झाला तर आपलं डोकं डिस्टर्ब होतं आणि that it sends a signal in the form of migraine. ठीक आहे. सो झोप नाही झाली तर ब्रेन is absolutely, ब्रेनला झोपेची फार गरज असते. वेस्ट डिस्पोजल जे असतं ब्रेनमधनं, क्लिअरन्स जे होतं ते सगळं रात्री झोपेतच होतं. So if we don't get a good sleep, आपलं ब्रेन थकलेलं राहतं आणि then it gives a signal in the form of migraine. So मायग्रेनच्या पेशंटमध्ये it is very important, जागरण नाही व्हायला पाहिजे. So whenever migraine patients come to me, I always tell them की झोप हे अत्यंत महत्त्वाची आहे. नियमित झोपणे, वेळेवर झोपणे आणि मिनिमम 7 to 9 hours झोप व्हायलाच हवी सगळ्यांची.